मला द्यावी आणि मुख्यमंत्री महोदय आपल्यावर बीड जिल्ह्यानी प्रेम केलेला आहे बीड जिल्ह्यांचा आता हा गड आपण दत्तक घेऊन टाका वामन भाऊंचा गड कारण कस आहे सत्तेशिवाय काही होऊ शकत नाही आम्ही प्रेम करू शकतो आम्ही गडाच्या वाऱ्या करू शकतो आम्ही गडाची भक्ती करू शकतो या लोकांनी सांगितलं तर धुनानी माकलेल्या रापलेल्या धुळीनी माकलेल्या या कातड्याचं जोड करून त्यांच्या पायात सुद्धा घालू शकतो पण सत्तेशिवाय विकास होऊ शकत नाही तुमच्या रूपाने इथे सत्ता आलेली आहे मी पाच वर्ष सत्तेत नव्हते तेव्हाही गडाच्या विकासासाठी तुम्ही सहकार्य केलंय पालकमंत्री असताना मी जे केलं त्याही पेक्षा जास्त तुमच्या काळात व्हावं आता सुद्धा मी पालकमंत्री जरी जिल्ह्याची नसले तरी पालक म्हणून तुम्हाला विनंती करते की तुम्ही हे गड दत्तक घ्या आणि त्याचा भरभरून विकास करा आणि या गडाचा विकास करा म्हणजे काय तर इथे येणाऱ्या भाविकांचा विकास करा इथे येणाऱ्या भाविकांची सोय करा त्यांच्या जीवनामधले कष्ट कमी करण्यासाठी आपल्या सत्तेचा उपयोग करावा